नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही बातमी खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी धक्कादायक बातमी आहे. ती म्हणजे उबाठा गटातले खासदार जे आहेत, एकूण उबाठा गटाकडे नऊ खासदार आहेत, त्यातले पाच खासदार हे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात आहेत आणि आगामी काही दिवसांमध्ये कदाचित कदाचित ते शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतील अशी ही बातमी आहे आणि ही चिंताजनक बातमी आहे उबाठा गटासाठी. नेमकं हे खासदार का नाराज आहेत? हे खासदार रोखण्यासाठी शिवसेनेतनं हे जाऊ नयेत, त्यांना रोख लावण्यासाठी उबाठा गटाकडून काही प्रयत्न सुरू आहेत का? आणि जर समजा हे पाच खासदार जर का शिवसेना शिंदे गटामध्ये आले तर शिंदे गटाचं वजन हे कसं वाढणार आहे, त्याचा फायदा काय होणार आहे, हे आपण सगळं बघणार आहोत या व्हिडिओतनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, अगदी कालचाच दिवस, कालच आपण एक व्हिडिओ केला, तो म्हणजे नाशिकचे उबाठा गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली. का करण्यात आली? तर ते गेले काही दिवस नाराज होते, ती नाराजी त्यांनी बोलून दाखवली. एवढंच नाही तर ते असंही म्हणाले की आपल्या पक्षामध्ये अजून काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत की जे नाराज आहेत. आणि या सगळ्याबरोबर सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली, जी शिवसेना उबाठा गटाला खटकली आणि त्यामुळेच अगदी तातडीनं शिवसेना उबाठा गटाकडून बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली. पण यात यातली जी चिंतेची बाब आहे, जी विचार करणारी बाब आहे, ती म्हणजे एक तर मुळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेल्या काही महिन्यांमध्ये गळती लागलेली आहे. आठ ते दहा मोठे नेते हे एकतर भाजपमध्ये किंवा शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत आणि अशा वेळी उबाठा गटाकडनं फक्त एकच गोष्ट सांगण्यात येते, ती म्हणजे जाणारे जाऊ देत, जे थांबतील ते आमचे, जे गेले ते कावळे, अशा पद्धतीचे स्टेटमेंट्स करून या मंडळींची नाराजी काय आहे यांना रोखण्यासाठी कोणताही प्रयत्न मात्र उबाठा गटाकडनं होताना दिसत नाहीये. आणि त्यातच ही बातमी येऊन जेव्हा धडकते की खासदार, आज शिवसेनेकडे खासदार किती आहेत? शिवसेनेकडे एक लक्षात घ्या, लोकसभेनंतर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीची दाणादाण उडाली. काँग्रेसला सुद्धा खासदार आमदार आणता आले नाहीत. राष्ट्रवादी शरद पवार गटाला जेवढे आमदार आणता आले नाहीत तेवढे आमदार आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवडून आले. वीस आमदार निवडून आले. लोकसभेमध्ये नऊ खासदार निवडून आले, जे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुद्धा तेवढे खासदार नाही आहेत. त्यांच्याकडे माझ्या मते आठ खासदार आहेत. नऊ खासदारांची संख्या ही शिवसेना उबाठा गटातली आहे. म्हणजे इतक्या सगळ्या तोडफोडीच्या राजकारणामध्ये सगळेजण मिळून उबाठा गट हा ज्याला म्हणतो आपण की हा पक्ष फुटला पाहिजे, फोडला पाहिजे, याला रोख लागला पाहिजे, यासाठी जेव्हा सगळे प्रयत्न होत होते तेव्हा देखील विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कामगिरी ही चांगली राहिली. पण तरीही त्यानंतर पक्षातली गळती काही थांबत नाहीये, ही मात्र पक्षासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे. आणि आता यातच हे पाच खासदार जर का एकनाथ शिंदे गटाच्या सेनेच्या जर का संपर्कात असतील तर मात्र ही बाब उबाठा गटा गटासाठी खूपच चिंताजनक आहे. का चिंताजनक आहे? एक तर आता प्रसंग असा झालेला आहे की हे पाच खासदार संपर्कात तर आहेत पण ते येऊ शकत नाहीत, कारण पक्षांतर बंदीचा कायदा लागू होऊ शकतो आणि तो लागू न होण्यासाठी शिंदे गटाकडनं अजून एक खासदाराची तो खासदार फुटू शकतो का याचे प्रयत्न केले जात आहेत. जर सहा खासदार आले तर मात्र यांना पक्षांतर बंदी कायदा लागू होणार नाही, कारण पक्षांतर बंदी कायदा काय आहे तर टू टू थर्ड मेजॉरिटीनी हे खासदार आले पाहिजेत. म्हणजे आता शिवसेनेकडे नऊ खासदार आहेत, जर का सहा खासदार हे शिंदे गटाकडे आले तर मात्र पक्षांतर बंदी कायदा लागणार नाही, कारण ती टू थर्ड मेजॉरिटी होते म्हणून म्हणून शिंदे गटाकडनं हे प्रयत्न चालू आहेत की अजून एक खासदार गळाला लागतोय का, पण आत्ता पाच खासदार हे त्यांच्या संपर्कात आहेत. आणि असंही बोललं जात आहे की जे हिवाळी अधिवेशन आहे या अधिवेशनाच्या आधी किंवा अधिवेशनाच्या मध्ये हे खासदार हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतील. नेमकं काय होणार आहे ते तर येणारा काळच आपल्याला सांगणार आहे. पण जर हे खासदार हे शिवसेना शिंदे गटाकडे आले तर शिंदे गटाची दिल्लीतली पॉवर वाढणार आहे. एक लक्षात घ्या, एकीकडे ही पण चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं विलिनीकरण होणार का, यांचं एकत्रीकरण होणार का, किंवा शरद पवार गट हा केंद्रामध्ये भाजपच्या एन डी एमध्ये जाणार का, कारण त्यांच्याकडे आठ खासदार आहेत. आणि असंही आहे की जर यांचे आठ खासदार एन डी एमध्ये गेले तर एकनाथ शिंदेंची जी पॉवर आहे दिल्लीतली ही कमी करता येईल. ज्या पॉवरमध्ये ते महाराष्ट्रामध्ये सातत्याने भाजपबरोबर काही गोष्टींची बार्गेन करत असतात, काही गोष्टी आपल्या पदरात पाडून घेत असतात, त्याचा दबाव टाकत असतात आणि ते दबाव तंत्र कुठेच कुठेशी हे शिंदेंचं कमी होऊ शकतं जर का शरद पवार गटाने एन डी एमध्ये प्रवेश केला किंवा भाजपाला सपोर्ट केला तर. आता जर का हे पाच खासदार शिंदे गटाकडे आले तर शिंदे गटाकडे सुद्धा खासदारांची संख्या ही आठ आहे आणि असं असताना जर का हे पाच खासदार आले किंवा सहा खासदार आले तर संख्या ही जवळपास चौ तेरा ते चौदा इतकी ती जाऊ शकते. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदेंचं दिल्लीतलं वजन वाढणार आहे, हा त्यातला सगळ्यात मोठा भाग आहे. त्यामुळे शिंदे ज्या पद्धतीनं सध्या पावलं टाकतायत, आपण याही पूर्वी अनेक व्हिडिओतनं बोललेलो आहे की शिंदे ज्या पद्धतीचं राजकारण करतायत हे राजकारण भाजपला सुद्धा जड जात आहे. शिंदे भाजपला जड जात आहेत आणि त्याचमुळे शिंदेंचं हे तोडफोडीचं राजकारण आपण बघतोय. आणि हे जर का खासदारांच्या बाबतीतलं राजकारण यशस्वी झालं तर शिंदेंची महाराष्ट्रातलीही पॉवर वाढणार आहे आणि दिल्लीतलीही पॉवर वाढणार आहे. आता एक लक्षात घ्या, एक तर येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि अशा वेळी जर शिवसेना उबाठा गटातले खासदार हे फुटून शिंदे गटाकडे आले तर त्याचा मोठा फरक पडू शकतो. कारण असं म्हटलं जातं एका खासदाराच्या मागे पाच आमदार असतात आणि एका आमदाराच्या मागे जवळपास सहा ते सात नगरसेवकांचं जाळं असतं. म्हणजे एक आमदार सहा सात नगरसेवकांना निवडून आणू शकत असतो. ही ताकद ही त्या आमदाराची असते, त्या खासदाराची असते. आणि असंच जर असेल, हेच जर गणित, हेच जर कॅल्क्युलेशन आपण बघितलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंची पॉवर ही वाढलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. पण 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 दुसरीकडे आपण बघतोय की शिवसेना उबाठा गटाला मात्र हा मोठा धक्का असेल जर हे खासदार फुटले तर. त्यामुळे वेळीच शिवसेना उबाठा गटाने ही पावलं टाकली पाहिजेत, या खासदारांना जाण्यापासून रोखलं पाहिजे, त्यांची काय नाराजी असेल ही नाराजी दूर केली पाहिजे. कारण दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार याची चर्चा सुरू आहे. जर हे एकत्र येणार असतील तर महाराष्ट्रातलं राजकारण हे ढवळून निघणार आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण येणार आहे आणि याची धास्ती जी आहे ही भाजपला सुद्धा आहे, ही एकनाथ शिंदेंना सुद्धा आहे. कारण जर हे दोन बंधू एकत्र आले तर सर्वाधिक नुकसान हे एकनाथ शिंदेंचं होणार आहे आणि त्यामुळेच की काय Shiv Sena Ubatha गट जो आहे हा खिळखिळा करण्याचे प्रयत्न हे एकनाथ शिंदेकडनं सुद्धा जोरदार सुरू आहेत आणि भाजपकडनं सुद्धा सुरू आहेत. म्हणून गेल्या दोन ते तीन दिवसातला जरी आपण आढावा घेतला तरी सुधाकर बडगुजरांसारखा एक मोठा नाशिकमधला नेता हा भाजपनी गळाला लावलेला आहे. आता ते भाजपकडे जातात की अन्य कुठे वळतात हे बघावं लागेल, पण सुधाकर बडगुजरांना फोडण्यामध्ये यश आलेलं आहे आणि असंच जर का या खासदारांना फोडण्यामध्ये यश आलं तर ही गोष्ट उबाठा गटासाठी चांगली राहणार नाही. त्यामुळे वेळीच या गोष्टीचा विचार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केला पाहिजे. कारण जर तुम्ही एकत्र येत असाल आणि जर तुमची ताकद वाढत असेल तर दुसरीकडे एकनाथ शिंदे असतील, भाजप असेल, अजित पवार असतील, हे शांत बसणार नाही आहेत. कुरघोड्यांचं राजकारण हे आगामी काळामध्ये वाढणार आहे. त्यामुळे आपल्या पक्षातनं कोण जातंय यावर बारीक नजर ठेवून काम करणं हे आत्ता उबाठा गटाला गरजेचं आहे. त्यामुळे येणारा काळच सांगेल की हे खासदार खरंच एकनाथ शिंदेच्या गटामध्ये प्रवेश करतायत का, यांना रोखण्यामध्ये उबाठा गटाला यश येतंय का, हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकत राहा. तुमच्या कमेंट्स या स्वागतार्हच असतात. कायम तुमच्या कमेंट्स या आम्हाला वेगवेगळा विषय, नवीन नवीन विषय करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. तसंच माझा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.